3 फेब्रुवारी 2024 रोजी कैलासवासी वि. मो. मेहता शाळेत क्रीडा सप्ताहाचा बक्षीस समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी दशरथ गुरव, जरा चंडक प्रशाला क्रीडा शिक्षक व प्रमोद चुंगे, हदे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय क्रीडा शिक्षक यांची उपस्थिती होती. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी त्यांच्या मार्गदर्शनातून खेळातील यशासाठी वर्षभर प्रयत्न करा. तुमच्यातील नियमितता, सातत्य, सराव, जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास यामुळे तुम्हाला यश मिळेल असे सांगितले. सांघिक व वैयक्तिक खेळांचे महत्त्व सांगून खेळामध्ये करिअर करावे असे आवाहन केले. यासाठी व्यायाम, आहार आणि आरोग्य यांचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, ओळख व सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती बागेवाडी यांनी केले. सूत्रसंचालन कुमारी श्रावणी पाठक व कुमारी वैष्णवी चव्हाण हिने केले, तर आभार कुमारी प्रिया ताठे या विद्यार्थिनीने मानले. कार्यक्रमात शाळेच्या पर्यवेक्षिका सुस्मिता तडकासे, क्रीडा विभाग प्रमुख अमित कोर्टीकर तसेच शिक्षक, शिक्षकेतर वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.